आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. अनावश्यक निर्बंध घातल्यास सोसायट्यांवर कारवाईचा इशारा देण्यात आलाय. कोरोनाबाबत गृहनिर्माण सोसायटीच्या मनमानी कारभाराला आळा घालण्यासाठी हा इशारा सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी दिलाय. अनेक सोसायट्या रहिवाशांना कामावर जाण्यास मज्जाव करत असल्याची माहिती समोर येते, तर काही सोसायट्या बाहेरगावी गेलेल्या सदस्यांना प्रवेश नाकारत असल्याच्याही तक्रारी येत आहेत. आणि याच संदर्भात बाळासाहेब पाटील यांच्याशी केलेली ही बातचीत बघूयात.
शहरांमधल्या अनेक सोसायट्यांमध्ये जी लोक बाहेर गेलेत किंवा नोकरीनिमित्त बाहेर जातात त्यांना सोसायटीचे चेअरमन असतील किंवा सोसायटीचे सदस्य असतील ते पुन्हा सोसायट्यांमध्ये येऊ नका असे वारंवार धमकी देत आहेत. या सगळ्यांसाठी आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत बाळासाहेब पाटील, सहकारमध्ये ज्यांच्याकडे हा संपूर्ण कारभार आहे. साहेब, अतिशय सोसायट्यांनी तगलुकी म्हणायला पाहिजे याला की असे नियम केलेत की कामगार म्हणजे जे कामावर जातात त्यांनी संध्याकाळी परत येऊ नये.
विशेषतः पुणे, मुंबई असेल, ठाणे असेल किंवा मोठमोठ्या शहरामध्ये ज्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्या हाऊसिंग सोसायटीच्या संचालक मंडळ आणि विशेषतः सेक्रेटरी मंडळींनी काही नियम घालून दिलेत. सुरुवातीच्या काळामध्ये ते ठीक होतं, परंतु एखाद्या सोसायटीमधला एखादा मुलगा नोकरीच्या निमित्त बाहेर गेला आणि तो पुन्हा जर यायचं म्हणलं तर त्याला येऊन दिलं जात नाही. त्याच पद्धतीनं सोसायटीमध्ये वयोवृद्ध काही दाम्पत्य राहतात की ज्यांची त्या ठिकाणी सेवा करण्यासाठी काही कामगार हे येत असतात, परंपरागत त्यांचे येत असतात, ते आहेत. दुसरं असं झालं की लॉकडाऊनच्या काळामध्ये काही मंडळी आपापल्या गावाकडे गेली आणि ती मंडळी परत येत आहेत, पण त्यांना सुद्धा अडकाव त्या ठिकाणी केला जातो.
बरोबर.
तर तो केला जाऊ नये अशा प्रकारच्या सूचना आम्ही शासनाच्या वतीने त्यांना दिल्या आहेत. एक गोष्ट खरं आहे की लॉकडाऊनचे नियम आता शिथिल त्या ठिकाणी झाले आहेत आणि त्या दृष्टीनं सर्वांनी सहकार्य करणं हे आवश्यक आहे.
साहेब, अशा ज्या सोसायट्या आहेत त्यांच्यावर काय कारवाई करण्यास